जर आपल्या घरी जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण वाचा. तर मित्रांनो, देवघरात आपल्या अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवल्याने घरात सुख समृद्धी नांदते. आपल्याला घरात कधीच धान्याची कमतरता भासत नाही. आपल्याला आणि घरातील लोकांना चांगले आरोग्य लाभते. खूप लोकांच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, मात्र खूप कमी लोकांना माहिती असेल की ती मूर्ती देवघरात कशी ठेवावी आणि कसे पूजन करावे. मित्रांनो, आपल्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती फक्त वस्त्रवती कधीच ठेवू नये, वस्त्रावरती कधीच ठेवू नयेत. मातेची मूर्ती ठेवण्यासाठी सर्वप्रथम एक स्वच्छ अशी तांब्याची किंवा पितळेची छोटी ताटली किंवा आपण तबकडी म्हणतो ती घ्यावी. त्यानंतर त्यात तांदूळ ठेवावे किंवा गहू ठेवावेत. त्यानंतर त्या गहू किंवा तांदळावर हळद आणि कुंकू वाहायचे आहे आणि त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवावी. अन्नपूर्णा माता ही धनधान्याची देवता आहे आणि म्हणूनच ही मूर्ती धान्यावर ठेवण्याचे विशेष महत्त्व आहे. अशा ह्या अन्नपूर्णा मातेच्या ठेवलेल्या मूर्तीची यथासंग पद्धतीने पूजा अर्चना केली पाहिजे. शक्य झाल्यास दररोज किंवा दर आठवड्याला तरी ते धान्य म्हणजेच गहू किंवा तांदूळ जे पण तुम्ही अन्नपूर्णा मातेला ठेवले आहे ते बदलावे आणि जे आपण तांदूळ किंवा गहू तबकडीमध्ये ठेवतो ते धान्य आपण आपल्या दररोजच्या जेवणा बनवण्यामध्ये वापरावे. तसे केल्याने आपल्या घरातील सर्वांनाच माता अन्नपूर्णा देवीचा आशीर्वादाने आरोग्य आणि सुख समृद्धी लाभते. तसेच त्यातले काही दाणे आपण पक्ष्यांचे पक्ष्यांना खायला घालावेत. देवी अन्नपूर्णा देवीची उपासना करत असताना आपण अन्नपूर्णा देवीचे स्तोत्र देखील बोलले पाहिजे. अशा प्रकारे आपण दररोज अन्नपूर्णा देवीची उपासना अगदी मनोभावे आणि भक्तीने करा. तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर अन्नपूर्णा मातेची कृपादृष्टी कायम राहील आणि तुम्हाला कधीच धनधान्याची कमी पडणार नाही. तुम्ही आनंदी, सुख समृद्धी आणि आनंदित राहाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा हा व्हिडिओ. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला पण सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.